माझं नाव चौदार कुंतिका उत्तम, सेठ ज्योतिप्रसाद विद्यालय दौंड यामध्ये मी पर्यवेक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेमध्ये असे अनेक उपक्रम आम्ही साजरे करत असतो. याच्यामध्ये भोंडला हा सण, नवरात्रामध्ये येणारा हा सण अतिशय उत्साहाने साजरे करतो. हा हेतू आहे की सर्व धर्म समभाव, इयत्ता 5वी ते 12वीतल्या सर्व मुली, सर्व शिक्षिका, लेडीज शिक्षिका याच्यामध्ये सहभागी होतात आणि वेगवेगळ्या प्रकारची खिरापत आणून आनंदाने हा सण साजरा केला जातो. असे अनेक उपक्रम आमच्या शेठ ज्योतिप्रसाद विद्यालयामध्ये सांस्कृतिक विभागाकडे सोपवलेलं जे काम आहे त्या शिक्षकांकडे, त्या शिक्षिका अतिशय उत्साहाने या कार्यक्रमामध्ये भाग घेतात आणि सहभाग घेऊन हा कार्यक्रम पार पाडला जातो.
मी सौ ज्योत्स्ना वाघ, शेठ ज्योतिप्रसाद विद्यालय उपशिक्षिका. आमच्या शाळेमध्ये दरवर्षी भोंडला आयोजित केला जातो. अश्विन पक्षामध्ये हस्त नक्षत्र जेव्हा असतं त्यावेळेला नवरात्र सुरू होतं. या नवरात्रामध्ये अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे त्यांची उपासना करत असतात. काही जण उपास करतात, काही जण देवीला जाऊन नवस केलेला असतो तो फेडतात. आमच्या इथे आम्ही सगळ्या मुलींना सर्व धर्म समभाव या नात्याने सगळ्या जणी एकत्र येतात आणि एकत्र येऊन आम्ही भोंडला साजरा करतो. या भोंडल्यामध्ये आधी हत्तीची जी हे असते, प्रतिमा असते, त्या प्रतिमेचं पूजन केलं जातं, सरस्वती पूजन केलं जातं आणि प्रत्येक वर्गाची एक खिरापत असते. सगळ्या मुली त्यांच्या त्यांच्या परीने त्यांना आवडणारे जे पदार्थ असतात ते पदार्थ घेऊन येतात आणि मग सगळ्या वर्गाची खिरापत आम्ही इथे ओळखतो. खिरापत ओळखल्यानंतर ते सगळेजण एक अगदी सामंजस्याने आणि खेळीमेळीने ते पण म्हणजे त्याचा पण आस्वाद घेतात. आणि नंतर गाणे लावलेले असतात भोंडल्याचे. त्या भोंडल्याच्या गाण्यांवर सगळेजण दांडिया खेळत, गरबा खेळत त्याचा एक आनंद घेतात. त्याच्याबरोबर आम्ही सर्व शिक्षिका, आमच्या शाळेतील ज्या पाहुणे आम्ही बोलवतो वेगवेगळ्या याच्यातले उपक्रमांमधले, सामाजिक उपक्रमांमधले, आमच्याशी रिलेटेड असणारे ते पाहुणे पण याच्यामध्ये सहभाग घेतात आणि एक अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. आणि या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही भोंडला इथे दरवर्षी साजरा करतो. इयत्ता 5वी ते 12वीच्या सगळ्या विद्यार्थिनी याच्यामध्ये सहभाग घेतात आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि आनंदाने आम्ही हा भोंडला साजरा करतो.